केसांमध्ये चमक आणण्यासाठी Serum हा एक उत्तम पर्याय आहे, पण हे जे Serum आहे आपण घरी सुद्धा बनवू शकतो. खूप सोप्या पद्धतीनं फक्त आणि फक्त एक वस्तूचा वापर करून आपण हे जे Serum आहे ते बनवणार आहोत. Serum कसं बनवायचं, काय बनवायचं सगळं काही व्हिडिओमध्ये डिटेल दिलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला पाहू Serum. Namaste my to family, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, या व्हिडिओमध्ये आपण Serum बनवणार आहोत हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. पण जे विकतचं Serum असतं ते जर तुम्ही लावत असाल तर तरी सुद्धा हा व्हिडिओ जो आहे तो नक्की पहा. बघा, विकतचं Serum आपण का, कोणतंही Serum आपण का लावतो तर आपल्या केसांमध्ये चमक यावी, आपले केस जे आहे ते मॅनेजेबल दिसावेत यासाठी आपण Serum लावतो. पण विकतचं जे Serum लावतो ते तात्पुरता तुम्हाला रिझल्ट देतं. म्हणजे जेव्हा तुम्ही Serum लावता त्यानंतर काय होतं की तीन ते चार तासानंतर Serum जे आहे ते केसांमधलं उडून जातं आणि तुमचे केस जे आहे ते पूर्वीसारखे जसे आहेत तसे दिसतात. पण हे जे आता आपण बनवणार आहोत ते Serum जे आहे ते असं रिझल्ट देणार नाही तुम्हाला, तर कायमस्वरूपी रिझल्ट देण्याचा प्रयत्न करणार आहे आपलं घरगुती Serum. तर बघा, हे जे Serum आहे आपल्याला फक्त आणि फक्त दोन वस्तूंपासून बनवायचं आहे. खूप तामझाम नाहीये, खूप सोप्या पद्धतीने आपण बनवून तयार करणार आहोत. जर तुम्ही हे Serum पंधरा ते वीस दिवसासाठी म्हणजे नियमित वापरलात तर तुमच्या केसांमध्ये पुढच्या एक ते दीड महिन्यासाठी तुमच्या केसांमध्ये कायमची म्हणजे या एक ते दीड महिन्यासाठी चमक जी आहे ती दिसणारी आहे. म्हणजे तुम्हाला परमनंट रिझल्ट देण्याचा प्रयत्न हे Serum करणार आहे. त्यासाठी या Serumचा वापर नक्की करा. जर विकतचं Serum तुम्ही वापरला असाल तर एकदा हे Serum बनवून तुम्ही ट्राय करा आणि त्यानंतर तुमच्या लक्षात येणार आहे की रिझल्ट कोणतं Serum चांगलं देणार आहे. त्यासाठी मध्ये एकदा तरी ट्राय नक्की करावं. तर बघा, हे जे Serum आहे ते कसं बनवायचं तर त्यासाठी आपल्याला एक चमचा भर, एक मोठा चमचा काय लागणार आहे, तांदूळ लागणार आहे. तांदूळ इथं तुम्ही कोणतंही घ्या, शक्यतो चांगल्या क्वालिटीचा तांदूळ घ्या. तर बघा, एक चमचाभर आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. तांदळाला दोन पाण्याने स्वच्छ धुवून काढायचं आहे. त्यानंतर या तांदळामध्ये दोन पळ्या आपल्याला पाणी घालायचं आहे आणि साधारणतः साडेतीन ते चार तास किंवा तीन तास ते चार तास इतका इतका वेळ या तांदळाला भिजण्यासाठी द्यायचा आहे. आणि शक्यतो आपल्याला थंड जागेमध्ये हे तांदूळ ठेवायचं नाही, गरम जागेमध्ये हे तांदूळ जे आहे ते ठेवायचं आहे, जेणेकरून हे जे पाणी आहे तांदळाचं हे काय होईल, थोडंसं आंबट होईल. त्यानंतर काय करायचं, चार तास झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, हे तांदूळ वेगळं आणि पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे तर एक लोखंडाची कढई लागणार आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही तांदूळ वेगळं करून घेऊ शकता त्या पद्धतीने गाळणीने गाळा किंवा वरचं वरचं जरी पाणी तुम्ही काढून घेतलं तरी सुद्धा चालून जाईल. तर बघा, पाणी आपण लोखंडाच्या कढईमध्ये घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे, खूप महत्त्वाची वस्तू जी की केसांसाठी खूप जास्त फायदेशीर ठरणारी आहे, ती वस्तू म्हणजे कोणती, तर ती वस्तू म्हणजे त्रिफळा चूर्ण. त्रिफळा चूर्ण कुठं मिळेल तर ऑनलाईन तुम्हाला मिळेल किंवा तुमच्या आजूबाजूला कुठं आयुर्वेदिक दुकानं असतील तिथं सुद्धा हे त्रिफळा चूर्ण जे आहे ते मिळून जाईल. तुम्ही कुठंही खरेदी करू शकता. मी टॅग केलेला आहे, हवं तर तुम्ही तिथं जाऊन घेऊ शकता, खरेदी करू शकता. तर बघा, त्रिफळा चूर्ण किती घ्यायचं आहे तर साधारणतः एक चमचाभर तुम्ही त्रिफळा चूर्ण यामध्ये घाला. व्यवस्थित मिक्स करायचं आहे पाण्यामध्ये आणि गॅसवरती स्लो गॅसवरती ही कढई जी आहे ती ठेवायची आहे. दोन ते तीन मिनिट याला शिजवायचं आहे. पाण्यामध्ये सगळा अर्क उतरला पाहिजे त्रिफळा चूर्णाचा, इथंपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे दोन ते तीन मिनिट. आणि त्यानंतर गॅसवरून आपल्याला कढई खाली का उतरवून ठेवायची आहे. आणि हे जे आपण शिजवलेलं पाणी आहे ते किती वेळ या कढईमध्ये ठेवायचं आहे तर साधारणतः दोन ते तीन तास परत या कढईमध्ये आपल्याला हे पाणी जे आहे ते ठेवायचं आहे. त्यानंतर याचा रंग जो आहे तो काळसर होतो आणि हे पाणी तुम्हाला शॅम्पू केल्यानंतर केस जेव्हा तुमचे सुकलेले असतात, साधारणतः ऐंशी ते नव्वद टक्के केस जेव्हा सुकलेले असतात, हलकासा ओलसरपणा म्हणजे ओलसर म्हणता येणार नाही, थोडेसे थंड जेव्हा केस असतात, ऐंशी नव्वद टक्के जेव्हा सुकतात त्यानंतर स्प्रे बॉटलमध्ये हे जे पाणी आपण बनवलेलं आहे, हे जे Serum बनवलेलं आहे त्या तुमच्या केसांवरती स्प्रे करायचं आहे, संपूर्ण केसांवरती स्प्रे करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर नॅचरल हवेमध्ये तुम्हाला हे जे हे जे पाणी आपण स्प्रे केलेलं आहे किंवा Serum म्हणा तुम्ही स्प्रे केलेलं आहे ते आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. ड्रायरनी वगैरे सुकवायचं नाहीये, तर नॅचरल हवेमध्ये तुम्हाला सुकवायचं आहे. आणि त्यानंतर मग तुमच्या केसामध्ये पहिल्याच वापरामध्ये तुम्हाला फरक जो आहे तो दिसणार आहे. आणि तुमचे केस जवळपास तुम्ही केस शॅम्पू जोपर्यंत करत नाही तोपर्यंत ही चमक जी आहे ती राहणारी आहे तुमच्या केसांमध्ये. बघा, Serum विकतचं जेव्हा वापरतो ते तीन ते चार तासामध्ये तुमचे केस जे आहेत ते पूर्वीसारखे होतात, पण या सिरमने पूर्वीसारखे केस होत नाहीत. जोपर्यंत तुम्ही वॉश करत नाही तोपर्यंत ही चमक जी आहे ती तुमच्या केसांमध्ये राहते. तर हा फायदा आहे याचा. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही नियमित वापरला तर आणखीन जास्त फायदा होणार आहे, म्हणजे तुमचे केस जे आहे ते नॅचरली म्हणजे नैसर्गिकरित्या चमकदार होणारे आहेत. तर आशा करते हे Serum एकदा तरी नक्की ट्राय कराल आणि मला रिझल्ट परत नक्की सांगाल. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.